Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. खुनातील आरोपींची धिंड, पोलिसांचा ऍक्शन मोड, गुन्हेगारांना दाखवला चोपटा. नाशिक रोड पोलिसांनी खुनातील आरोपींवर कडक कारवाई करत त्यांची धिंड काढत गुन्हेगारांना स्पष्ट संदेश दिला आहे. कारागृहातून सुटलेल्या महेश सोनवणे उर्फ चिमण्या या आरोपीने आपल्या साथीदारांसह मिरवणूक काढून परिसरात दहशत निर्माण केली होती. धारदार शस्त्र घेऊन आरोपींनी चारचाकी व दुचाकींवरून परिसरात मिरवणूक काढली. वाहतुकीस अडथळा निर्माण करत नागरिकांवर दहशत पसरवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अरुण गाडेकर यांच्या फिर्यादीवरून प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवी, रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास विजय टेमगर करत असून पोलीस प्रशासनाने गुन्हेगारांना वचक दाखवत नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.